फेब्रुवारी महिना संपत आलाय आणि कडाक्याचं ऊन जाणवायला लागलंय. सो माझ्या मुलीला आईस्क्रीम प्रचंड आवडतं, खरं तर सगळ्याच मुलांना आवडतं. सो आज आपण बनवणार आहोत डाळिंबाचं आईस्क्रीम आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी डाळिंब, अर्धी वाटी पुदिना, एक लिंबाची काप, अर्धी वाटी साखर. सो आधी आपण गॅस सुरू करणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे. कढईला 1-2 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपले डाळिंबाचे दाणे टाकतोय. याच्यामध्ये पुदिन्याची पानं आणि जी अर्धी वाटी साखर काढलेली आहे ती, उरलेले सगळे दाणे आपण काढून टाकलेले आहेत. याच्यात आपण एक अर्धा पेला पाणी घेणार आहोत आणि हे एकदम छान शिजू द्यायचं आहे. याचा पूर्ण असा ज्यूस झाला पाहिजे. यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून देणार आहोत. डाळिंब आता तुम्ही पाहू शकता त्याचा पूर्ण रंग उतरलेला आहे पाण्यामध्ये आणि आता आपण हे बंद करतोय गॅस आणि थंड व्हायला ठेवून देणार आहोत. बंद. <laughs> कशाला? यातून पूर्ण ज्यूस असं काढून घ्यायचा आहे. बंद कर. थोडंसं लिंबाचे 2-3 ड्रॉप, चाट मसाला, आणि थोडंसं ब्लॅक सॉल्ट.
फ्रीजरमध्ये.